नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गोंदवले येथे आलो आहे. आपण पाहत आहात की आज मकर संक्रांतीचा सण आहे आणि या संक्रांतीच्या निमित्तानं सातारा जिल्ह्यासह विविध भागातून असंख्य महिला आज गोंदवले येथील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवले महाराज यांना ओवसण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहत आहात सचित्र की या महिला एकमेकीला कुंकू लावत आहेत, भेटत आहेत आणि महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर सर्व महिला आज आपल्याला पाहावयास मिळत आहेत. विशेष म्हणजे गोंदवले इथं आल्यानंतर महिलांना चुडं एक भरण्याचा कार्यक्रम असतो, तेही तिथं गोंदवले नगरीमध्ये महिलांना चुडं भरण्यासाठी सेवा उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर काही महिला आपली आठवण राहावी म्हणून गोंदवले नगरीमध्ये आल्यानंतर फोटो का काढत असतात एकत्र महिला, तेही गोंदवले नगरीमध्ये आपल्याला उपक्रम पाहावयास मिळालेला आहे. आज गोंदवले नगरीमध्ये असंख्य महिलांनी गर्दी केलेली आहे.
नुसती पाटल्याची कितीला जोडी आहे ग?
कुठे ते आपले बायका ग?
मागच काय करते ते काय माहिती एवढा वेळ.
आता कुठे गेले? काय दिसना बाया.
कोण नाही.
आम्ही सांगवी गावावरून आलेलो आहोत. आम्ही गोंदावलेला गोंदावलेला ववसायला खूप वर्षांपासून येतो. इथे खूप मोठी गर मोठ्या संख्येने ववसायला येतात. खूप लांब लांबून माणसं म्हणजे बायका ववसायला येतात. आम्ही सगळा ग्रुप गाव गावाकडून ग्रुप ग्रुप करून, गाडी करून आम्ही ववसायला येतो.
नाव काय तुमचं?
सांगवी, बारामती सांगवी. माझे नाव मोनिका निलेश तावरे आहे. आम्ही बारामती सांगवी येथून अ, गोंदावले महाराजांना व ववसण्यासाठी अ, खूप वर्षापासून येतो. हे आमचं आता सातवं वर्ष आहे, आम्ही महाराजांना ववसायला येतो. आमची खूप मोठी श्रद्धा आहे यांच्यावरती.
आ- आपण पाहत आहात की गोंदवले नगरीमध्ये श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अ, वौसा ववसण्यासाठी आलेले आहेत आणि खरोखरच आज एक वेगळा उपक्रम आपल्याला गोंदवले नगरीमध्ये पाहावयास मिळत आहे, तो म्हणजे एस के इव्हेंट.
इव्हेंट
आणि या एस के इव्हेंटच्या माध्यमातून ज्या महिला गोंदवलेकर महाराजांच्या नगरीत आलेल्या आहेत आणि वौसा झाल्यानंतर अनेक महिलांना एक आवड असते फोटो काढण्याची, तर ते फोटो काढण्याचं काम आमचे एस के इव्हेंटच्या माध्यमातून होत आहे.
पन्नासला एक, शंभरला एक, पन्नासला एक, शंभरला एक. तो पन्नास शंभरला छोटा शं पन्नास येतो.
तर आपल्यासोबत आहेत एस के इव्हेंटचे, तेही आपल्याशी बोलत आहेत. तुम्ही हे जे काम करत आहात फोटो काढण्याचे, ते तुम्हाला कसं काय वाटलं हा उपक्रम राबवावा?
आवड असल्या, छंद असल्यामुळं ना पहिल्यापासून फोटोग्राफीची आवड आहे.
आणि या ठिकाणी गोंदवले नगरीमध्ये ज्या प्रत्येक संक्रांतीला ज्या महिला असंख्य प्रमाणामध्ये या ठिकाणी येतात, आम्ही दरवर्षी हा उपक्रम राबवतो. गोंदवलेकर महाराजांच्या दारामध्ये महिलांना वाटतं की आपण मकर संक्रांतीनिमित्त या ठिकाणी आलेलो आहोत, तर एक आठवण, मकर संक्रांतीची आठवण म्हणून या ठिकाणी महिला येतात आणि आपला फोटो अशा पद्धतीने काढून घेतात. या ठिकाणी छोटा मोठा प्रत्येक साईजमध्ये आम्ही या ठिकाणी फोटो काढून देतो.
एस के मध्ये यावं.
ना नफा ना तोटा या तत्वावर सेवा म्हणून आम्ही एस के इव्हेंट आणि ब्रह्मचैतन्य कलामंच बुध आणि आमचे मित्र श्रीराम कट्टे फोटोग्राफर हे सर्व एस के इव्हेंटचे कर्मचारी या ठिकाणी अतिशय ना ना नफा ना तोटा सेवा म्हणून आम्ही दर मकर संक्रांतीला महाराजांच्या दारामध्ये ही सेवा करत असतो.
धन्यवाद.
हा, इकडे श्रीराम.
आपण आज गोंदवले येथील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवले महाराजांच्या मंदिरामध्ये गर्दी पाहत आहात. अनेक महिला वौसा घेण्यासाठी आलेले आहेत आणि आज आपल्यासोबत आहेत काही महिला, त्या गोंदवले नगरीमध्ये अर्थात महाराजांच्या मंदिरात का व्यवसायाला आलेले आहेत या संदर्भात आपल्याला ते अधिक सांगत आहेत.
नमस्कार, माझं नाव निशा अमित पालसांडे. नमस्कार, माझं नाव निशा अमित पालसांडे. मी कित्येक वर्ष झालं महाराजांपाशी गोंदवलेलं वौसाला येते. माझी खूप खूप श्रद्धा आहे महाराजांवर. आणि.
आताच आपल्याला निशा पालसांडे यांनी गोंदवले महाराजांच्या नगरीमध्ये का व्यवसायाला येतो हे सांगितलेले आहेत. नि सुनंदा पालसांडे या आपल्याला माहिती सांगत आहेत की मकर संक्रांत का साजरी करतात किंवा भोगी काय असते या संदर्भात.
नमस्कार, माझं नाव सुनंदा संतोष पालसंडे, मी दहिवडीमध्ये राहते. आपण पाहतच आहात, आज मकर संक्रांतीच्या निमित्त या ठिकाणी गोंदवलेकर महाराजांच्या ठिकाणी सर्व या महिला ज्या आहेत त्या व्यवसायाला आल्या आहेत. हा मकर संक्रांतीचा दिवस आहे, त्याच्या आदल्या दिवशी आपण भोगी साजरी करतो. भोगी म्हणजे काय, तर नवीन वर्षात हे जे काही धान्य आलेलं आहे, जे काही भाज्या आलेल्या आहेत, त्या सर्व भाज्यांचं एकत्रित असं भाजी तयार केली जाते, त्याला आपण खेंदाट म्हणतो. त्याचबरोबर हा सण जो आहे हा हिवाळ्यात येतो, त्याच्यामुळे आपल्या शरीराला एक उष्णता मिळावी आपलं शरीर, आपलं आरोग्य सुदृढ राहावं या बाब यामुळे हा सण साजरा केला जातो आणि याच्यामध्ये आपण मिक्स भाज्या करतो. त्याचबरोबर तीळ लावलेली बाजरीची भाकरी देखील याबरोबर खाल्ली जाते. आणि त्याच्यानंतरचा हा जो दुसरा दिवस आहे तो म्हणजे मकर संक्रांती. भोगीच्या दिवशी या बायका सुगड किंवा हे खण जे म्हणतात, हे खण किंवा काही ठिकाणी याला सुगड म्हटलं जातं. याच्यामध्ये या सर्व प्रकारच्या भाज्या एकत्रित घातल्या जातात आणि त्याचे पूजन केलं जातं. आपल्याला निसर्गातून ज्या काही वनस्पती लाभतात, ज्या काही भाज्या लाभतात, त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण याचं पूजन करतो. आणि आज मकर संक्रांतीच्या दिवशी हे सुगड घेऊन या बायका या ठिकाणी एकत्र येतात. आपले हे जे भारतीय सण आहेत ते साजरे करताना त्याच्यामागे एक उद्देश असतो की अनेक ज्या विविध ठिकाणच्या महिला असतील, गृहिणी असतील, त्यांना थोडासा वेळ काढून त्यांनी समाजात एकत्र यावं, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण करावी, आनंद साजरा करावा म्हणून हे सण साजरे केले जातात. आणि त्यातलाच हा सण म्हणजे मकर संक्रांत. आज एकमेकींना तिळगुळ दिलं जातं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असा संदेश या समाजामध्ये दिला जातो. आणि आजपासून ते रथसप्तमीपर्यंत एक तीळ कुंकू हळदी कुंकवाचा एक कार्यक्रम साजरा केला जातो आणि त्याच्यामध्ये महिला आपल्या घरी इतर महिलांना बोलवतात. हळदी कुंकाचा हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांना काहीतरी वाण किंवा भेटवस्तू दिली जाते, त्यालाच वाण असं म्हणतात. आणि हा सण आनंदाचा आहे आणि अशा पद्धतीने हा सण साजरा केला जातो.
धन्यवाद.
मावशी, तुम्ही आता तिकडे बघा सगळे.
आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे याही वर्षी एस के फोटोग्राफी गोंदवले बुद्रुक खास महिलांसाठी, माता भगिनींसाठी सालाबाद प्रमाणे याही वर्षी खास मकर संक्रांती निमित्त महिलांची मकर संक्रांतीची आठवण म्हणून पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी फोटो दिले जात आहेत महिलांना. एक छोटी कॉपी आहे, मोठी कॉपी आहे. तरी हा उपक्रम दरवर्षी आम्ही राबवत असतो. श्री ब्रह्मचैतन्य कलामंच बुध आणि एस के फोटोग्राफी यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवला जातो. या ठिकाणी आपण पाहत आहात सर्व महिला या ठिकाणी वंसा घेण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर Mandesh Bhushan मानदेश
द्या त्यांना.
मकर संक्रांतीची आठवण,
त्यांचा फोटो.
पाच मिनिटात अर्जंट फोटो, मकर संक्रांतीची आठवण.
म्हणजे थांबले बोलले वेळ आहे.
अ, गोंदवले येथे येथील अ, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना ओवसल्यानंतर काही महिला अ, फोटो काढत असतात एक आठवण राहावी म्हणून. तर आज आपल्याला अ, आपल्यासोबत आहेत बाळासाहेब कट्टे अर्थात भाऊ. किती वर्षापासून हा त्यांचा फोटो काढण्याचा उपक्रम अ, आहे त्या संदर्भात आपल्याशी बोलत आहेत.
अ, मकर संक्रांत हा महिलांचा चांगला एक अ, महत्त्वाचा सण असतो आणि श्री क्षेत्र गोंदवले येथे श्री महाराजांना अ, ओवासण्यासाठी बऱ्याच भागातून महिला इथं अ, उपलब्ध येतात आणि अ, इथं मोठ्या प्रमाणात गर्दी महिलांची झालेली असते. सुवासिनी ओवासण्यासाठी येतात महाराजांच्या या कार्यक्रमासाठी. तर आम्ही इथं या ठिकाणी एस के इव्हेंट्स ऑर्गनायझेशन वतीनं आम्ही गेली पंधरा वर्ष हा उपक्रम आला- चालू ठेवलेला आहे. काही महिलांना अ, आपल्या आजच्या दिवसाची आठवण कायम ठेवण्यासाठी फोटो काढण्याचा हौस असते आणि फो- ते फोटो काढण्याची हौस त्यांची आम्ही पूर्ण करत असतो. आम्ही अगदी मोजक्या अ, दरामध्ये चांगल्या क्वालिटीची फोटोग्राफी देत असतो. हा आमचा उपक्रम गेली पंधरा वर्ष आम्ही इथं करत आहोत आणि सर्वांची सोय करत आहोत.
धन्यवाद.
नमस्कार. श्री ब्रह्मचैतन्य कलामंच, भूत, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आमच्याकडे सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा, चित्रपट सर्व प्रकारच्या इनडोअर, आउटडोअर जाहिरातीसाठी पश्चिम महाराष्ट्रामधील एक एकमेव असा कलामंच आहे. तरी आपण कोणत्याही आपल्या शुभकार्यासाठी, मंगल कार्यासाठी Mickey Mouse, Doraemon, Motu Patlu, lion, monkey, सर्व प्रकारचे कार्टून ड्रेस, कार्टून कार्यक्रम, त्याचबरोबर कराओकेचे कार्यक्रम, अँकरिंग, त्याचबरोबर आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमासाठी एक वेळ अवश्य फोन करा. श्री ब्रह्मचैतन्य कलामंच, भूत, तालुका खटाव, जिल्हा सातारा. प्रोप्रायटर सचिन सुभाष महाजन. संपर्क मोबाईल नंबर नव्वद पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी वीस. जय श्रीराम.